माहेरमध्ये आज अनेक लोक राहतात जे रस्त्यावर राहतात त्यांच्यासाठी ही संस्था सुरू केली संस्थेच्या प्रवेशद्वारासमोर ठेवलेल्या मुलांना आम्ही सांभाळले मला पैशासाठी काम करायचे नाही प्रेम हाच धर्म आहे हे मानून मी कार्य करीत आहे तसेच काम समाजात व्हायला हवे असे मत माहेर संस्थेच्या संस्थापिका व ज्येष्ठ समाजसेविका सिस्टर लुसी कुरियन यांनी व्यक्त केले महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण यांच्या मातोश्री सुशिला चव्हाण पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांच्या मातोश्री रत्नप्रभा जगताप आणि सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला यांच्या मातोश्री प्रमिला सांकला यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला साडी श्रीफळ पुणेरी पगडी सन्मानचिन्ह सन्मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप होते पुरस्कार यदा सहावे वर्ष संस्थे खजिनदार सुरेखा जाधवरसानिमित्त हा विशेष सोहरा आयोजित कर जाधवर ग्रुप ऑफ सहावा आदर्श माता पुरस्कार नरहे येथील प्राचार्य डॉ सुधाकर राव जाधवर सभागृहत प्रदान कर पोलीस उपायुक्त अश्विनी सानप महाराष्ट्र राज्य मृद व जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण सिद्धि विनायक ग्रुप से संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला कर्नल महादेव घुगे राहुल जगताप पूजा पारगे, प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर उपाध्यक्ष शार्दुल जाधवर खजिंदार सुरेखा जाधवर आदि व्यासपीठावर उपस्थित होते क्योंकि माहिर में आज 2600 लोग रहता है एक संस्था ने 670 हाउसेस क्यों मैं को बोलना पड़ा क्यों बिकॉज़ दे वर ऑन द रोड जो रोड में है उनको मैं उतार के समाते हैं बच्चे लोग नहीं है समाने के लिए पागल हो गया मां उसको उधर रोड पर पागल हो गया बाप रोड पर है उनको मैंने उतारता है बच्चे लोग बिन मानते हैं वो बच्चों को मैंने उतारता है

माय रिलीजन बोलेगा तो प्यार से मैं को सबको सवारना ये ही मेरा ये है दूसरा कुछ नहीं है सो व्हेनेवर यू आर फ्री प्लीज कम टू माय हेड सर प्लीज थैंक यू सो मच आई आस्क टू विजिट माय थैंक यू सो मच अरे लोग मेरे को नहीं दिए कितने गए तुझे वाटिस से मुझे खुदा खुदा ना बड़ा तो लगे जो शकत नहीं है ठीक है दिवस दिवस आपला काही नसल्यावरती काय भावना असते ते त्या चार तासांमध्ये ऑपरेशनच्या पिरियड मध्ये मी आणि बाबांनी अत्यंत जवळून त्या ठिकाणी पाहिली त्याच्यामुळे मी एकच गोष्ट आईला सांगू शकतो आणि ती म्हणजे की आईसाठी काय घेऊ आईसाठी कशी घेऊ आईसाठी पुरते एवढे शब्द नाही पुरते आईवरती येण्यास इतपत नाही माझे व्यक्तित्व होते जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर जीवन ही नौका तर आई म्हणजे तीर जीवन ही शाळा तर आई म्हणजे आई म्हणजे पाटी जीवन हे काम तर आई म्हणजे सुट्टी आई म्हणजे मंदिराचा उंच उंच कळस आई म्हणजे अंगात आंगा, अंगातली पवित्र तुळस आई म्हणजे बाजार फोडून अशी संत आई म्हणजे वाळवंट यावं असं थंड करताली आई म्हणजे आर्थिक वाजणारी अशी लयबद्ध आली आई म्हणजे वेदनेनंतरची पहिली आवडी स्वामी तिने